जय जिजाऊ, जय शिवराय बांधवांनो, आज आपण छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील वेरूळ घृष्णेश्वर या ठिकाणी आलेले आहोत. मालोजीराजे भोसले गढी, शहाजीराजे भोसले स्मारक, वेरूळ, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. शहाजीराजे भोसले महाद्वार मध्ये गेल्यानंतर शहाजीराजांची गढी आपल्याला बघायला मिळेल. बाबाजीराजे भोसले, त्यांचे पुत्र मालोजीराजे भोसले, त्यांचे पुत्र शहाजीराजे भोसले, त्यांना या गावची पाटीलकी होती. आपण मालोजीराजे भोसले यांच्या गडीकडे जात आहोत. शहाजीराजे भोसले यांच्या गडीत शहाजीराजांचं भव्य असं स्मारक आपल्याला दिसत आहे. याच पवित्र भूमीतून पुढे रयतेचं स्वराज्य निर्माण झालं. आपण जर परिसरात बघितलं तर गवत, झाडी, झुडपं आहेत. शासनाने या ठिकाणी स्वच्छता ठेवली पाहिजे. संपूर्ण देश विदेशातून पर्यटक वेरूळ, घृष्णेश्वर, वेरूळला लेण्या आहेत. तर घृष्णेश्वर येथे 12 ज्योतिर्लिंगापैकी एक लिंग आहे आणि भोसले घराण्यांचं मूळ गाव हे वेरूळ आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचे पूर्वज याच ठिकाणी राहायचे, त्यांना याच गावची पाटीलकी होती. स्वच्छता ठेवायला पाहिजे, पण त्या प्रमाणात स्वच्छता या परिसरात आपल्याला दिसून येत नाही. झाडी, झुडपे, पाण्याच्या बॉटला, गवत. शहाजी राजांची जी गढी आहे अत्यंत भग्नावस्थेत आहे.
गवत उगवलेलं आहे. आता कुठे या कामाला गती येऊन इथे नीटनेटकेपणा वगैरे करण्यासाठी प्रयत्न शासन करत आहे असं दिसत आहे. तर आपल्यासारखेच पर्यटक या ठिकाणी दिसत आहेत. आपण त्यांनाच विचारूया. आपण येथे जे पर्यटक आलेले आहेत आपण त्यांनाच विचारूयात. हा सर, आपण कुठून आलात?
आम्ही पुण्यावरून आलो.
आता या ठिकाणी शहाजीराजे भोसले यांची जी गढी आहे ती आपण गढी बघत आहोत, पाहत आहोत. तर एकंदरीत या ठिकाणी आपण बघितल्यानंतर तुम्हाला काय वाटते?
ही स्वराज्य ज्यांनी स्थापन केलं शिवाजी महाराज, त्यांच्या वडिलांची ही समाधी आहे किंवा ही त्यांचं जन्मस्थान आहे शहाजीराजांचं. आणि इथे त्याची अवस्था जी आहे ती अत्यंत भग्नावस्थेत ती आहे. तरी शासनाने उशिरा का होईना पण जाग आलेली आहे आणि ही संवर्धनाचं कार्य चाललेलं आहे. ही खूप चांगली गोष्ट आहे. तर लवकर काम व्हावं आणि लोकांनी जसं वेरूळची लेणी पाहायला येतात किंवा घृष्णेश्वराच्या दर्शनाला येतात, तसं या महान योद्ध्याच्या दर्शनालाही यावं अशी लोकांना आग्रहाची विनंती आणि नक्कीच लोकांनी यावं अशी अपेक्षा धरतो.
शहाजीराजे भोसले यांचा जन्म 18 मार्च 1594 रोजी याच वेरूळ येथील त्यांच्या गडीमध्ये झालेला आहे. एक समोर आपल्याला समोर जाणार आहोत आपण, भगवा ध्वज फडकत असताना दिसतो आहे. ही सर्व गढी पडलेली दिसत आहे.